सहकारी बुद्धवासी सूरजदादा बनसोडे अगदी अनपेक्षितपणानं
केबल का
अगदी नुकत्याच काही दिवसापूर्वी अतिशय अकाली आणि आपल्या सगळ्यांच्या हृदयाला चटका लावणारे त्यांचं निधन झालं आणि आपल्यावर सगळ्या सगळ्या आपल्या मंडळीवर या समाजावर एक दुःखाची मोठी छाया पसरली.
जाऊ.
समाजकारणामध्ये राजकारणामध्ये काम करत असताना अतिशय सडेतोडपणानं आपली मतं मांडणारा, कुणीही माणूस समोर असला, कितीही मोठा असला, तर समाजाची बांधिलकी पत्करून खरं बोलणारा एक नेता म्हणजे सूरजदादा बनसोडे. आज या ठिकाणी ते गेल्यानंतर त्यांचे बंधू किरण, त्यांचं चिरंजीव दिग्विजय, या सगळ्या कुटुंबानं या ठिकाणी विचार करून दोन तीन दिवसापूर्वी सांगोला तालुक्यामध्ये सूरजदादाच्या विचाराचा जेवढा परिवार आहे त्यांना सगळ्यांना एकत्रित केलं आणि आज आमच्या घेरडी गावचे आमचे एक तरुण सहकारी आणि ग्रामपंचायतीचे सदस्य अविनाश जगधने आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी आज आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करून या ठिकाणी निवडणुकीच्या अतिशय अडचणीच्या काळामध्ये किंवा निवडणुकीच्या या पीक पिरियडमध्ये अतिशय मोठा दिलासा, अतिशय मोठा या ठिकाणी मदत करण्याची भूमिका घेतली. त्याबद्दल मी या सगळ्या मंडळींचं पहिल्यांदा मनापासून आभार. सांगितलं नाही नाही शिवाजीनं सांगितलं, आजपर्यंतच्या काळामध्ये दलित समाजाला अगदी जवळ धरून आमच्या सूरज दादाला नगरसेवक करायचं असेल, ओलार समाजातल्या आमच्या आयवळे किंवा गेजगेला पंचायत समिती करायची सदस्य करायचं असेल, या सगळ्या मंडळींना आजपर्यंत काकासाहेब साळुंके पाटील कुटुंबानं जवळकीची घरची माया दिली. शंभर पन्नास वर्षाच्या काळामध्ये माझ्या चुलीजवळ कधी दुसरी ताट वाटी नव्हती. शिवा गौंडी नावाचा इथला बनसोडे माझ्या आईजवळ आणि वडिलांच्या जवळ मांडीला मांडी लावून जेवण करायचा आणि काम गौंडी करत होता. असे आमचं कुटुंबच हे सगळं गोरगरीब आणि दलित मागासवर्गीय मंडळींना धरून आजपर्यंतच्या इतिहासात काम केलेलं आहे. त्याचाच वारसा मी असल्यामुळं भविष्य काळामध्ये आपण तशाच पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करणार आहोत. आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं सूरजदादावर प्रेम करणाऱ्या विचाराच्या मंडळींनी, आमच्या गेजगे मंडळींनी या ठिकाणी मोठा विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे. मी या निमित्तानं एवढंच सांगेन की वीस तारखेला आपलं मतदान आहे. आपण सगळ्या मंडळींनी रात्रीचा दिवस करून, तुम्ही तर सगळे आहातच, आपली मित्र मंडळी तालुक्यामध्ये आपल्या जेवढ्या ओळखी असतील, पै पाहुणे असतील, या सगळ्यांना फोन करून आपल्याला एक एक मत कसं मिळवता येईल असा या निमित्तानं आपण सगळ्या मंडळींनी प्रयत्न करावा.
तुम्ही सगळ्या मंडळींनी आज विश्वासानं माझ्या मांडीवर मान ठेवलेली आहे. भविष्य काळामध्ये माझ्या या कार्यकर्त्याकडं कुणाचीही तिरक्या नजरेनं बघायची हिंमत होणार नाही मी या निमित्तानं देतो. आणि यामधले सुद्धा आपण बसून जे काय आपल्याला भविष्य काळामध्ये नगरपालिकेमध्ये, पंचायत समितीमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये जिथं काही संधी देता येईल त्या सगळ्या मंडळींना संधी निश्चितपणानं या ठिकाणी आपण दिली जाईल. आमचे नगरसेवक.
सर्व दलित बांधवांना तालुक्यातील माझी एक विनंती आहे, येत्या वीस तारखेला मशालीसमोर चिन्हाचं बटन दाबून दिपक आबा साळुंके पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं. यातच आपला बी दलित समाजाचा विजय असेल.
मी दिग्विजय सुरेश बनसोडे. तर माझ्या वडिलांनी सांगितलेल्या रस्त्यावरच आम्ही चालणार आहे. सगळ्या गरिबांना सोबत घेऊन आम्ही सगळ्यांना चालणार आहे. म्हणजे कुणाला पण दुरावा देणार नाही, जसं आमच्या वडिलांनी केलं तसंच.
रिपब्लिकन.